नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे स्टडी मास्टरच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन ऑक्टोंबरचे चालू घडामोडीचे काही प्रश्न बघणार आहोत, जे की येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, त्या अगोदर आपण कालच्या व्हिडिओमध्ये एक टेस्ट क्वेश्चन दिला होता. मिथुन चक्रवर्ती यांना कितवा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला आहे? तर या क्वेश्चनचे आन्सर चोपन्न आहे, जे की व्हिडिओमध्ये चुक चुकून पंचावन्न सांगण्यात आले होते. तर मिथुन चक्रवर्ती यांना चोपन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्यानंतर आपला पहिला प्रश्न आहे, भारतीय क्रिकेट संघाच्या कोणत्या खेळाडूने कसोटी इतिहासात सर्वाधिक अकरा वेळा मालिकावीरांचा किताब मिळवून श्रीलंकेच्या मुथय्या मुरलीधरच्या विश्वविक्रमाशी बरोबरी केली आहे? तर या क्वेश्चनचे आन्सर आहे आर अश्विन. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू आर अश्विनने कसोटी इतिहासात किती वेळा मालिकावीरांचा किताब मिळवण्याचा विश्वविक्रम केला आहे? तर त्यांनी अकरा वेळा विश्वविक्रम मिळवण्याचा किताब केलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाच्या क्रिकेट संघाने मायदेशात सलग अठरा कसोटी मालिका जिंकण्याचा पराक्रम केला आहे? तर या क्वेश्चनचे आन्सर आहे भारत. तर भारत देशाने क्रिकेट संघाने मायदेशात सलग अठरा कसोटी मालिका जिंकण्याचा पराक्रम केला आहे. त्यानंतर भारत देशाबद्दल माहिती बघूयात. राजधानी आहे नवी दिल्ली, पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी, राष्ट्रपती आहे द्रौपदी मुर्मू आणि चलन आहे भारतीय रुपया. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारतीय क्रिकेट संघाने मायदेशात सलग किती कसोटी मालिका जिंकण्याचा पराक्रम केला आहे? तर त्या भारतीय क्रिकेट संघाने मायदेशात सलग अठरा वेळा अठरा कसोटी मालिका जिंकण्याचा पराक्रम केलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, पेरूतील लिमा येथे सुरू असलेल्या I S S F junior जागतिक अजिंक्यपद नेमबाजी स्पर्धेत दहा मीटर एअर रायफल प्रकारात पार्थ राकेश माने याने वैयक्तिक आणि सांघिक गटात किती सुवर्णपदक पटकावले आहे? तर त्यांनी एकूण दोन सुवर्णपदक पटकावलेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, South Asian Football Federation under सतरा चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस स्पर्धा कोणत्या देशाने जिंकली आहे? तर ही स्पर्धा भारत देशाने जिंकली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, South Asian Football Federation under सतरा चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारतीय संघाने कोणत्या संघाचा पराभव केला आहे? तर भारतीय संघाने बांगलादेश या संघाचा पराभव करून पहिले स्थान पटकावलेले आहे. बांगलादेशबद्दल माहिती बघूयात. बांगलादेश हा एशिया खंडातील देश आहे. राजधानी आहे ढाका. राष्ट्रपती आहेत मोहम्मद शहाबुद्दीन. त्यानंतर चलन आहे बांगलादेशी टका. त्यानंतर पुढचा प्रश्न, South Asian Football Federation under सतरा चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? तर ही स्पर्धा भूतान या देशात आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर भूतान या देशाबद्दल माहिती बघूयात. भूतान हा देश आशिया खंडातील देश आहे. त्यानंतर राजधानी आहे थिम्पू. पंतप्रधान आहेत लोटे शेरिंग. राष्ट्रपती, तर भूतान देशामध्ये राष्ट्रपती नाही, हे एक संविधानिक राजतंत्र देश आहे. त्यानंतर तिथे राजा आहे ज्यांचे नाव आहेत जिग्मे खेसर नामग्याल वांगचूक. हे भूतान या देशाचे राजा आहेत. त्यानंतर चलन आहे भूतानी न्गुलट्रम. त्यानंतर भारतीय रुपया देखील भूतान या देशामध्ये अधिकृत चलन म्हणून स्वीकारले जाते. पुढचा प्रश्न, पेरूतील लिमा येथे सुरू असलेल्या I S S F junior जागतिक अजिंक्यपद नेमबाजी स्पर्धेत दहा मीटर एअर रायफल प्रकारात कोणी दोन सुवर्णपदक जिंकले आहे? तर पार्थ राकेश माने यांनी दोन सुवर्णपदक जिंकलेले आहेत. कशामध्ये जिंकले? तर नेमबाजी स्पर्धेत जिंकलेले आहेत. नंतर पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्री स सर्वानंद सोनोवाल कोणत्या बंदरापासून क्रूज इंडिया मिशनची सुरुवात केली? तर मुंबई बंदरापासून केंद्रीय मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी क्रूज इंडिया मिशनची सुरुवात केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, अनुराग जैन यांची कोणत्या राज्याच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे? तर मध्य प्रदेश या राज्याच्या मुख्य सचिवपदी अनुराग जैन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर मध्य प्रदेशबद्दल माहिती बघूयात. मध्य प्रदेशची स्थापना झालेली आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी. त्यानंतर राजधानी आहे भोपाळ. मुख्यमंत्री आहेत शिवराज सिंह चौहान आणि राज्यपाल आहेत मंगुभाई पटेल. त्यानंतर पुढचा प्रश्न, काजिंद दोन हजार चोवीस संयुक्त सैन्य अभ्यास कोणत्या दे दोन देशात आयोजित करण्यात आला होता? तर तर काजिंद दोन हजार चोवीस संयुक्त सैन्य अभ्यास हे भारत आणि कझाकिस्तान या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर कझाकिस्तानबद्दल माहिती बघूयात. कझाकिस्तान या देशाची राजधानी आहे अस्ताना. त्यानंतर नूर सुलतान हे नाव दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीसपर्यंत होते, परंतु आता पुन्हा अस्ताना हे नाव वापरले जात आहे. त्यानंतर पंतप्रधान आहेत अली खान स्माइलोव. त्यानंतर राष्ट्रपती आहेत कासिम जोमार्ट तोकायेव आणि चलन आहे पाकिस्तान टेंग.
त्यानंतर पुढचा प्रश्न, भारत आणि कझाकिस्तान यांच्यात काझिंद दोन हजार चोवीस संयुक्त सैन्य अभ्यास कुठे आयोजित करण्यात आला होता? तर उत्तराखंड येथे आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर उत्तराखंडबद्दल माहिती बघूयात. उत्तराखंड या राज्याची स्थापना नवे नऊ नोव्हेंबर दोन हजार रोजी झाली होती. उत्तराखंड या राज्याचे मुख्यमंत्री आहेत श्री पुष्करसिंह धामी आणि राज्यपाल आहेत लेफ्टनंट जनरल गुरमीत सिंह, जे की आता सध्या सेवा सेवानिवृत्त आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, सामाजिक क्षेत्रातील योगदानासाठी पंचवीसवा लालबहादूर शास्त्री राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे? तर राजश्री बिर्ला यांना सन्मानित करण्यात आलेले आहे सामाजिक क्षेत्रातील योगदानासाठी पंचवीसवा लालबहादूर शास्त्री पुरस्काराने. त्यानंतर पुढचा प्रश्न, पेरूतील लिमा येथे सुरू असलेल्या I S S F junior जागतिक अजिंक्यपद नेमबाजी स्पर्धेत दहा मीटर एअर रायफल प्रकारात पार्थ राकेश माने याने वैयक्तिक आणि सांघिक गटात दोन सुवर्णपदक जिंकले असून तो कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ते महाराष्ट्र या राज्याशी संबंधित आहेत. त्यांनी पेरूची राजधानी लिमा येथे सुरू असलेल्या I S S F junior जागतिक जागतिक अजिंक्यपद नेमबाजी स्पर्धेत त्यांनी टेन मीटर एअर रायफल प्रकारात पार्थ राकेश माने, जे की महाराष्ट्र या राज्यातील आहेत, त्यांनी दोन सुवर्णपदक जिंकलेले आहेत. तर महाराष्ट्र राज्याबद्दल माहिती बघूयात. महाराष्ट्र राज्याची स्थापना झालेली आहे एक मे एकोणीसशे साठ रोजी. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन. त्यानंतर पुढचा प्रश्न, मुंबईच्या कुर्ला येथील शासकीय औद्योगिक संस्थेमध्ये हर घर दुर्गा अभियानाची सुरुवात कोणाच्या हस्ते करण्यात आली आहे? तर ओम बिर्ला यांच्या हस्ते सुरू सुरू करण्यात आलेली आहे. लोकसभा अध्यक्ष आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, मुंबईच्या कुर्ला येथील शासकीय औद्योगिक संस्थेचे नामकरण काय करण्यात आले आहे? तर महाराणा प्रताप शासकीय औद्योगिक संस्था असे मुंबईच्या कुर्ला येथील शासकीय औद्योगिक संस्थेचे नामकरण करण्यात आले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, सशस्त्र दलांच्या वैद्यकीय सेवेच्या प्रमुखपदी प्रथमच कोणत्या महिलेची निवड झाली आहे? तर आरती सरीन यांची निवड झालेली आहे शस्त्र सशस्त्र दलाच्या वैद्यकीय सेवेच्या प्रमुखपदी. त्यानंतर पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन कधी साजरा करण्यात येतो? तर आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन हा दोन ऑक्टोंबर या रोजी साजरा केला जातो. ऑक्टोंबर महात्मा गांधीजी जयंतीनिमित्त आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारतीय हवाई दलांचा कितवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला? तर ब्याण्णववा भारतीय हवाई दलाचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला होता. त्यानंतर आजच्या व्हिडिओचा टेस्ट क्वेश्चन आहे, भारत आणि कझाकिस्तान यांच्यात काझिंद दोन हजार चोवीस संयुक्त सैन्य अभ्यास कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर मित्रांनो, या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहेत आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.